दिल्लीनो 4 कोटी रुपया मंजूर वी गेला. ईनो फक्त एका फाईली पे आदिवासी विकास मंत्र्या सही लागतली. ती सही वी गी का लगेच आपोने लोकून गावड्या बायूने देता आवत्या. <coughs> हाती आई गी मंत्रालयाम. मन ही जरा केसी पाडवी साहेब चोकायो, ई के की काय आली मा ऑफिसू. पेने आई गी, आई आखू, साहेब, आपो धडगाव तालुको, अक्कलकुवा तालुको आणि तळोदा तालुका आपो आदिवासी बायूं खातूर दिल्लीन्यो आमा केंद्र सरकारू आदिवासी विकास विभाग मंत्रालयामन्यो 4 कोटी रुपया आई मंजूर किन लाली. ती फाईल आम्ही तीन मंजूर वी गी ही आणि राज्य सरकारू ती आई मंजूरी आदेश मोकल्या. आम्ही इहन तुमा डिपार्टमेंटू काय प्रोसिजर हाय, सही वगैरे काय केरा पडे, ती की देजा हाती बायूने गावड्या दी. एके मायू आखल्या बरोबर केसी पाडवी साहेब ये मा हुंबूर अधिकाऱ्याला फोन केयो. ते केंद्र सरकारने गायींची कोणती योजना मंजूर केली आहे, ते फाईल पाठवा माझ्याकडे. आय आखू, अरे वा, हारो हाय, आम्ही फाईल मागवी रियो, आम्ही सही कीदी, आपो बायून गावड्या मिली. मन आखे, हिनाताई, तुम्ही जा आखे, मी करून देतो. आपले मागचे साहेब आदिवासी विकास मंत्री साहेबांच्या पहिले होते, ते इथले आमदार होते, आहे म्हणजे आता हे लोक 6-8 महिन्यानंतर काय करतात त्यांचे काय माहिती, पण आता आहे. आहे 8 दिहानंतर बराबर मायू तिया मंत्रालयाम अधिकाऱ्याला फोन केयो. आय आखू, साहेब, मी ते मंत्री साहेबांना भेटली होती, आमच्या धडगाव आणि अक्कलकुव्याच्या बायांना ते गाय द्यायची आहे, ते फाईलचं झालं का? मन आखे, मॅडम काय सांगू आखे, मंत्री साहेबांनी ती फाईल ठेवून घेतली आहे. आय आखू, कशाला ठेवून घेतली? मन लाग्यो अभ्यास मा अभ्यास केरा थोवी का काय. पेने काय वियो, एक महिनो वी गियो, फाईल काय आवे नाही. हाती फाची आई मंत्रालयाम गी. आय आखू, आमच्या फाईलवर सही का करत नाही? पैसा मंजूर विन भारत सरकार दी देता, गावड्या देवली योजना दिल्लीने आय मंजूर की लाली ही, का ना देते? ता अवती दावाय मंत्रालयाम गी, पेन तिया ये फाईल दोबावी देती. फाईल काढीच ना. तिया सरकार जातो रियो ताऊ दोबावी थोवली. 2 वरे हुदू ती फाईल बायू हो, 2 वर्षे पेलान गावड्या मिली जात्या. पेन या केसी पाडवी साहेब हुई तुमा गावडी फाईल दोबावी थोवली आथी. आपो गावित साहेब आदिवासी विकास मंत्री बण्यो, ता ती फाईल होदी लाले, आणि गावित साहेब हुई सही केई, आणि लगेच ई योजना आई तुम्हाला या ठिकाणी दा खातूर आली. मन खूप आनंद आचवाई रियो हो का मा बायू खातुरे 4-5 वर्षे पेला तुमा खातूर दिल्लीन्यो आई ए गावडी योजना माई मंजूर केलावली. 300 बायूने 600 गावड्या आमा देणारे हाय. ई योजना खेरो आपो 4 वरे पेलांजे बायू हो तुमान मिली जाती. पेन काय हाय, तुमान योजना आमु देते है आणि केडा ते भी खूप डेडीम दुखे.
आम्ही डेडीम दुखनारा बी काय हाय का आमुल तुमान हे योजना देते, तुमु बाठे आमान खूब आशीर्वाद देते, तुमु बाठे आमा फाचाडी भक्कम उभे रहते, तो ही हिन अर्धा बीपी वादी जाय. बीपी वादे होमजे की ने, छाती धोदडी आवे, डेडीम दुखा टेके, ए बाठे लक्षण है, टेन्शन આવી જાય. आम्ही काय हाय तुमा बाठान एक गोट आखू. आई हाय डॉक्टर, मा हानी बोही बी डॉक्टर, अन मा बाहको बी मोडो डॉक्टर, आमा तिनी डॉक्टर हाय. हाती एंडे डेडीम दुखनारे रेते ने, इयान केल्लो इंजेक्शन टोचुलो, तो आमान बराबर मालूम हाय. हाती इया जतो डेडीम दुखे, तोतो पावरफुल डोजू इंजेक्शन इयान टोचुलो. ई मा बाको हाय, तो ता टोचे जे, पेन आम्ही सुप्रिया ताई नाय, आमा बेनी बी डॉक्टर हाय, हाती आमान बी केल्लो इंजेक्शन देऊलो तो हारो मालूम हाय. तियाल आम्ही केडा डेडीम दुखे, ता तुमा मन ठाके जाखी दे जा, ताई या डेडीम दुखे, हाती तियाल काय डोस देऊलो तो बराबर आमू दिहू. आजे.